पंचेचाळीस सुटला आणि पंचेचाळीस मध्ये चार गाड्या पळतायत. त्यातली एक गाडी बाद झाली, तिघं पळतायत, तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
चार नंबर.
गड क्रमांक पंचेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्रद्धा निलेश शेळके, अदय पनवेल या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या शेहेचाळीस लावून घ्या. सोडा एवढे पाच सहा गट पटपट सोडा. शेहेचाळीस लावून घ्या.